नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दोन वर्षापूर्वी I P एलमध्ये आला होता. त्यांनी एक वर्ष I P L विजेतेपद आणि गेल्या वर्षी फायनलला आला होता. गेल्या वर्षी फायनलला चेन्नई सुपर किंग्सकडून त्यांचा पराभव झाला. एक विजेतेपद आणि एक विजे उपविजेतेपद हे गुजरात संघाकडे आहेत. गुजरात संघाचा यावर्षी मागील दोन वर्षी कॅप्टन असताना हार्दिक पांड्या यावर्षी मुंबईचा कर्णधार आहे. गुजरातने शुभमन गिलला नवीन कर्णधारपद दिले आहे. तरी गुजरातचा संघ यावर्षी I P L जिंकेल का? गुजरातने कशी टीम केलेली आहे? आपण गुजरातची प्लेइंग इलेव्हन कशी होणार आहे पाहूया. ओपनर शुभमन गिल आणि वृद्धिमान साहा ओपन करेल. वन डाऊनला साई सुदर्शन, त्यानंतर Kane Williamson, David Miller, Shahrukh Khan, Rahul Tewatia, Rashid Khan, Mohit Sharma, Mohammed Shami, Spencer Johnson अशी होणार आहे गुजरात टायटनची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो, गुजरात टायटन्समध्ये शुभमन गिल, वृद्धिमान साहा, साई सुदर्शन, केन विलियम्सन यासारखे धुवाधार फलंदाज आहेत. मोहित शर्मा, रशीद खान यासारखे बॉलर्स बी आहेत. रशीद खान, शाहरुख खान सारखे ऑलराऊंडर्स या टीममध्ये आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, दोन हजार चोवीसमध्ये गुजरात टायटन्स I P L विजेतेपद जिंकेल का? हे कमेंट्समध्ये नक्की जरूर कळवा. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्या.